बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोडामार्ग तालुक्यात आज जोरदार धुवाधार पाऊस झालेला आहे आणि आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता कशा प्रकारे हे अ, दोडामार्ग I T I नजीकचं पूल म्हणजे मावळणकरवाडी येथे पूल जा- जाणार आहे, ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. या ठिकाणी सर्व नागरिक अडकून पडलेले आहेत. I T आयच्या इमारती आवारात मोठ्या प्रमाणात पाणी गेलं आहे. त्यांच्या स्टोअर रूममध्ये सुद्धा देखील पाणी गेलेलं आहे. त्यांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे दोडामार्गातील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. छोटे मोठे कॉजवे जे आहेत ते पाण्याखाली पाण्याखाली गेलेले आहे. आपण अ, दोडामार्ग तिराई राज्यमार्ग आहे, या राज्यमार्गात देखील पा-, पा-, नदीचे स्वरूप आलेले आहेत. त्यामुळे दोडामार्गात जो होणारा पाऊस हा आता येणाऱ्या गणेश चतुर्थीला हानिकारक, अ, ठरणार आहे असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे, अ, आता पुन्हा जर असाच पाऊस सुरू, सुरू जर राहिला तर, अ, चाकरमानी म्हणा किंवा ल-, बाजारात येणाऱ्या सर्व नागरिकांना चतुर्थीच्या बाजारात ये-, येण्या जाण्यासाठी मोठा त्रास होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.